एकपात्री अभिनय स्पर्धा नुकत्याच संपन्न झाल्या. सुवर्ण महोत्सव वर्षा अंतर्गत नाट्यशुभांगीने आयोजित केलेल्या कार्यक्रमापैकी एक नियोजनबद्ध कार्यक्रम. अर्थातच या कार्यक्रमाचे नियोजन शिरीष यादव, दशरथ शेटे, दीपक व निखिल अणेगिरीकर, भरत खिचडे यांनी उत्तमरित्या पार पाडले. श्रवण स्टीलचे भरत बागरेचा यांनी या संपूर्ण कार्यक्रमाचं पालकत्व स्वीकारून नाट्यशुभांगीची पाठराखण केली. याचबरोबर सौ रंजन कुलकर्णी, श्री प्रसाद कुलकर्णी, मंदार व केदार प्रमोद कुलकर्णी या कुलकर्णी परिवारांनी लहान गट व खुल्या गटाची सगळी पारितोषिक देऊन या स्पर्धेला रंगत आणली. राजेश जाधव, नटराज गिफ्ट्स व संपूर्ण परिवार नाट्यशुभांगीचे स्थापनेपासूनच सभासद यांनीही बक्षिसाच्या रकमेत खारीचा वाटा उचलून सहकार्य केले. आनंदराव पाटील यांनी देखील मागे न राहता आपला वाटा बक्षिसाच्या रूपाने देऊन सहकार्य केले. स्पर्धा दोन गटात पार पडली. एक लहान गट व दुसरा मोठा गट खुला. मुंबईपासून कोल्हापूरपर्यंत स्पर्धकांचा सहभाग हे या स्पर्धेचे वैशिष्ट्य ठरले. लहान गटात जयसिंगपूर व परिसरातील मुलांनी मात्र धमाल केली. जिजाऊ, सईबाई, सावित्रीबाई, सिंधुताई या मराठमोळ्या जननायिकांना त्यांच्या गुणवैशिष्ट्यासह सादर करून त्यांच्या कार्याची माहिती माहिती महती सादर केली. परीक्षक होत्या सौ प्राची गोडबोले, एक हाडाच्या शिक्षिका, नाट्यशास्त्राच्या अभ्यासक, छोट्या पडद्यावरील आघाडीच्या कलाकार, नाट्यप्रशिक्षक. दुसरे प परीक्षक संजय पाटील, एक होनोरी कलाकार, आकाशवाणी निवेदक, नाट्यवाचन, विविध लेखकांच्या कादंबऱ्या आकाशवाणीवर वाचन करून त्या जिवंत केल्याची अनेक उदाहरण. तिसरे परीक्षक श्री शशांक लिमये, सामाजिक जाणीवेतून नाट्याची आवड तयार करणारा एक नाट्यवेडा. आकाशवाणीवर कोरोना काळात विविध मुलाखती आधारे समुपदेशन करून धीर देणारा कार्यकर्ता. एकपात्री अभिनय स्पर्धेचा निकाल पुढीलप्रमाणे. लहान गट प्रथम क्रमांक हार्दिक मजले, द्वितीय क्रमांक श्वेता चौगुले, तृतीय क्रमांक ओंकार निर्मळे, उत्तेजनार्थ वेदांत नलवडे, निधी शंभू शेटे. मोठा गट प्रथम क्रमांक मानसी खोळपे, द्वितीय क्रमांक पियुष जामदार, तृतीय क्रमांक आरती पाटील. शेवटी बक्षीस समारंभ प्रायोजक श्रवण स्टीलचे पृथ्वी बागरेचा व श्रवण बागरेचा व सुभाष टाकळीकर यांच्या हस्ते पार पडला. आभार शिरीष यादव यांनी मानले. तर या स्पर्धा सहकार महर्षी शामराव पाटील यड्रावकर या नाट्यगृह येथे झाल्या. ROSHAN MAHARASHTRA NEWSसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.